दुसरा भाग डेटा, म्हणजे मी नेहमी डेटा वाईज बोलते की जेव्हा जेव्हा अमित शहाजी किंवा त्यांचं सिनियर लिडरशिप किंवा महाराष्ट्रातली त्यांची लिडरशिप ही जेव्हा भ्रष्टाचाराचे आरोप करते तेव्हा 90% लोक ज्यांच्यावर ते आरोप करतात ते भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष, मंत्री, मुख्यमंत्री किंवा सहकारी होतात. म्हणजे कालचंच उदाहरण बघा की काल अमित शहाजी जेव्हा भाषण करत होते तो फोटो तुम्हीही पाहिला असेल, त्याच्या मागेच अशोक चव्हाणजी बसले होते. आता अशोक चव्हाणांवर भ्रष्टाचाराचे आरोप आम्ही कधीच केले नाही, ते आरोप भारतीय जनता पक्षाने केले. त्यांच्याकडे ED, CBI, income tax, ICE हे कोणी पाठवलं? भारतीय जनता पक्षाने पाठवलं. आणि बरोबर अमित शहाजी भ्रष्टाचाराबद्दल बोलताना त्या स्क्रीनशॉटमध्ये बरोबर मागे अशोक चव्हाणजी बसले होते. मी म्हणत नाही अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत, मी कधी म्हणलंय नाही, कधी म्हणणारही नाही, पण भ्रष्टाचाराचे आरोप. आणि दुसरं, त्यांचे एक वरिष्ठ नेते आहेत महाराष्ट्रात, ते डर्टी डझन, तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवरती डर्टी डझन मी पाहिलेले. त्या डर्टी डझनमध्ये कोण कोण होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आज ते सगळे डर्टी डझन आज ज्या पक्षाच्या बरोबर अमित शहाजींच्या पक्षाने मैत्री केली आहे आणि त्यांचं सरकार आमचं चिन्ह आणि पक्ष फोडून केलेलं आहे, ते सगळे डर्टी डझन आज त्यांच्या मंत्रिमंडळात आहे.